2 दिवस उलटले. वऱ्हाडातून हंबीररावांचा हरकारा चांगली खबर घेऊन आला. वऱ्हाड मांडाखाली धरला आहे. साहेब स्वारीनं निघोन यावं. येसुबाईंचा निरोप घेऊन संभाजीराजे खंडोजी बल्लाळ, कृष्णाजी कंक, जानराव, हिम्मतराव अशा निवडक सरदारांनिशी गड उतरून पाचाडात आले. पागेचा 10,000 जीनबंद घोडा बाहेर पडला. उधळत्या टापांचे गरजते भिरे निघाले. भोर, पुणे, चाकर, खेड, नारायणगाव, संगमनेर, अहिवंतगड अशा मजला टाकीत भीमा, घोड, प्रवरा, गोदावरी अशा नद्यांचे पाणी घोड्यांना दावीत राजे बागलाणात उतरले. इथे रुपाजी भोसल्यांच्या जासुदांनी बुऱ्हाणपूरची उचललेली खबर मिळाली. केवळ 500च्या आसपास हत्यारी बऱ्हाणपूरच्या कोटाला आहे. वरकड लढाऊ वऱ्हाडात उतरला आहे. राजांनी आपल्या फौजेला तवानगीसाठी तळाची आज्ञा दिली आणि हंबीररावांना निरोप पाठविला, आता वऱ्हाड सोडा, धरणगाव चोपडा असा खानदेश जवळ करा. हंबीरराव हुकुमाची तामील करीत हूल देत वऱ्हाडाबाहेर पडले. बहादूर खानाला धुमाकूळ घालणारे मराठे एकाएक कुठे गायब झाले त्याचा माग आला नाही. त्याने औरंगाबाद बळकट करून सुटकेचा सुस्कारा सोडला. जालना, देऊळगाव, फरदापूर, एरंडोल अशा ठाण्यांना जरब देत हंबीरराव फौजबंदीने धरणगाव चोपडा भागात उतरले. बागलाणातून निघालेल्या संभाजीराजांनी त्यांचा मेळ घेतला. वऱ्हाडात मागे पेरलेली 10,000ची फौज वगळताही आता मराठी फौज 30,000च्या दमात झाली. तो सेनालोट थेट बऱ्हाणपुरावर चालून निघाला. बऱ्हाणपूर म्हणजे पंचपक्वान्नांचा मेहमानाची वाट बघत असलेला वाढून ठेवलेला शाही थाळाच होता. मध्ये तटबंदी असा भातमुदीसारखा बालेकिल्ला. त्याभोवती उघड्यांवरचे संपन्न व्यापारी पेठांचे 17 पुरे, गोडधोडाच्या पदार्थांसारखे. या दख्खन दरवाजाच्या मोगली सुभेदार होता खान जमान. रिवाजाप्रमाणे खान साहेब या समयी ठाण्याला मौजूद नव्हते. त्याचा नायब काकडखान्यात हजर होता. जिजिया वसूल करण्याचे फक्कड काम हा काकड करीत असे. आजवर केला वसूल सव्याज फेरभरणा करण्याची नौबत काकडवर आली होती. मराठी फौजेने बऱ्हाणपूरला येरगाटा टाकला. थंडीने अगोदरच कडकडलेला काकडखान त्या थरकविणाऱ्या कल्लोळाने पुरता काकडून गेला. त्याने सोयीचा मार्ग काढला. येतील तेवढी माणसं बालेकिल्ल्यात घेऊन तटाचे दरवाजे बंद करून टाकले. बाहेरचे मालवान व्यापारी पुरे चक्क मरणावर सोडले. हंबीरराव, नागोजी, केसो त्रिमल यांनी ते ताब्यात घेतले. नवाबपुरा, खुर्रमपुरा, शहागंज, शहाजहानपुरा, हसनपुरा सर्व पुऱ्यांचे सराफी आणि व्यापारी कट्टे लुटीला पडले. सोने, चांदी, मोते, नगदी नाणी यांची कलमवार रास राजांच्या सामने बाजार चौकात ओतण्यात येऊ लागली. मोजदाद करून जागच्या जागी ती गोणीबंद करून त्यावर मोहरा चढविल्या जाऊ लागल्या. काही मावळे बालेकिल्ल्याच्या ताटाला शिड्या जोडून वर चढण्याची खटपट करीत होते. भक्कम उंच तटामुळे ते साधत नव्हते. बिजलीसारखे जनावर फेकीत हंबीरराव शहराभोवती फेर घेत बाक्यांना चेतना देत होते. वरचा माल हस्तगत करण्याचा पहिला दिवस गेला. पुढचे 2 दिवस खणत्या लावून भूमिगत धन बाहेर खेचण्यात आले. 3 दिवस बऱ्हाणपूरभोवती व्यापारी पुरे पेटत होते. लक्षावधी गोणीबंद लूट मावळ्यांनी दख्खन दरवाजाबाहेर काढली होती. 3 दिवस संभाजीराजे आणि हंबीरराव त्या हमल्यावर जागती नजर ठेवून भिरभिरत होते. एवढ्यात जासुदाकडून खबर आली, औरंगाबादेचा बहादूर खान बळकट फौजेनिशी बाहेर पडला आहे. बऱ्हाणपूरची कुमक करण्यासाठी येतो आहे. ज्या रानवाऱ्याच्या झडपेने मावळे आले होते त्याच चालाखीने प्रचंड लुटीसह त्यांनी जळके बऱ्हाणपूर बहादूरसाठी सोडले. किमती कापड, काच सामान अशा अनेक वस्तू वाहनाची सोय नसल्याने तशाच मागे सोडण्यात आल्या. फौजेच्या 2 फळ्या करण्यात आल्या. लुटीचे डाग घेतलेली फौज पाठीशी घेत संभाजीराजे चोपडा धरणगाव मार्गे पुन्हा बागलांकडे वळले. हंबीरराव, नागोजी व केसोत्रिमल पुन्हा पलटी मारून वऱ्हाडात घुसले. बागलाणातील साल्हेरीवर एक मुक्काम करून संभाजीराजांनी तिथल्या सरहद्दीवरचे गाझियापूर हे ठाणेही मारले. अगणित संपत्ती घेऊन अहिवंतगड, रामसेज, पट्टागड असे मुक्काम टाकीत राजे रायगडाकडे निघाले. बऱ्हाणपूरच्या या धामधुमीत गुंतलेल्या राजांना मागे रायगडावर घडलेला एक छोट्या घटनेची दखल असायचे कारण नव्हते. राजांनी मुजुमदारी सुपूर्द केलेल्या अण्णाजींना सोयराबाईंनी समाचारासाठी आपल्या महाली पेश घेतले होते. त्यांना निरोप देताना सोयराबाई अगदी सहजपणे म्हणाल्या होत्या, अण्णाजी, मुजुमदारीत भरून पावलेले दिसता तुम्ही. असे सुखासुखी आणि महाराणी असून प्रत्यक्ष रायगडावर चौकीबंद जीवन पचवायला सोयराबाई काही दुर्गाबाई नव्हत्या. राजे रायगडी परतले आणि 2 नाराज करणारे वृत्तांत त्यांना ऐकायला मिळाले. केशव पंडितांनी त्यांच्या कानी घातले, काशीचे गागाभट्ट अभिषेक सोहळ्यास येऊ शकत नाहीत. आपण सिद्ध केल्या विधीनुसार अभिषेक समारंभ संपन्न करून घ्यावा. पाठवून दिलेल्या धर्मग्रंथांचा स्वीकार करावा असे गागाभट्टांनी कळवले आहे. गागांनी समनयन नावाचा धर्मशास्त्रावरील एक ग्रंथ राजांना पाठवून दिला होता. दुसरा वृत्तांत होता सज्जनगडी समर्थांना भेटून आलेल्या राघो अनंतांनी आणलेला. समर्थांनी निरोप दिला होता, येणे होत नाही, आम्ही छत्रपतींना दिला कोदंड धारण करून सिंहासनारूढ व्हावे. निरीच्छ समर्थ महाराजांच्या अभिषेक समारंभालाही आले नव्हते. पंडित गागा तर दूरस्थच होते. आमंत्रणे गेली होती. गडावर दुसऱ्या महाभिषेकाची तयारी जारीला लागली. 12 महाल, 18 कारखान्यांची सजावट, रंगोटी सुरू झाली. रामजी दत्तो या कारागिराने घडविलेल्या सुवर्णी मानछत्राच्या पालखीसह संभाजीराजे कवी कुलेश, खंडोजी, उमाजी पंडित यांना घेऊन रायगड उतरले. कुलदेवता भवानीला ते छत्र अर्पून तिची महापूजा बांधण्यासाठी प्रतापगडी आले. षोडशोपचारात भवानीची पूजा बांधून तिला मानछत्र अर्पण करून राजांनी मिटल्या डोळी, जोडल्या हातांनी पाठराख्या जगदंबेला आशीर्वाद मागितला. सिंहासन थोर आहे, आम्ही लहान आहोत, तुमच्या आशीर्वादानंच ही जिम्मेदारी निभणार आहे. आबासाहेबांना होते तसे आमच्या पाठीशी कुणी नाही. आहात त्या तुम्ही एकल्या, आम्हास परडीत घ्यावे, हाती यश भरावे, भृत्यपण रक्षून चालावे. रात्री प्रतापगडावर आईच्या मानाचा गोंधळ मांडून थोरल्या स्वामींच्या रोज पूजेच्या स्फटिक शिवलिंगावर सविध अभिषेक करून एक मुक्काम करून राजे रायगडी परतले. आता गडाला माणसांची अखंड रीघ लागली. वासुदेव, पिंगळे, बैरागी, फकीर, गोसावी पक्कड बिदागीच्या आशेनं गड चढून आले. त्र्यंबक, नाशिक, कऱ्हाड, करवीर, आळंदी अशा तीर्थक्षेत्रांचे ब्राह्मण रायगडावर आले. डेरे, शामियाने, कमानी, राहुट्या यांनी गडमाथा फुलून गेला. सिंदखेड, फलटण, शृंगारपूर, जिंजी, तळबीड अशा राजकुळाच्या रक्तसंबंधांच्या स्थळांहून आलेल्या पाहुण्यांनी रायगडच्या इमारती गजबजून गेल्या. वऱ्हाड खानदेश नागोजी व केसोत्रिमलांच्या हाती सोपवून हंबीरराव आनंदराव निंबाळकरांसह आले. बागलाणातून रुपाजी भोसले, संताजी गायकवाड, मानाजी मोरे आले. कोल्हापूरहून डबीर जनार्दन पंत हणमंते, मलोजी घोरपडे, संताजी बहिर्जी घोरपडे, सरदार विचारे आले. कोकणपट्टीतून दादाजी रघुनाथ, मोरो दादाजी, सारंग दौलत खान, कान्होजी गोविंदजी काटे, मायनाक आले. मावळातून गोपाळरायाजी, मालोजी, इतबारराव, कंक, बांदल, सिलिमकर, सर्जेराव जेधे आले. हरजीराजे, अचलोजीराजे महाडिक, गणोजी, कान्होजीराजे शिर्के, पिलाजी मामा यांच्यासह येसुबाईंच्या मातोश्री आल्या. समर्थ शिष्य दिवाकर चिंचवड, पाटगाव, मारुळ, कुर्टे येथील मठांचे संत शिष्य आले. तुळजापूर, प्रतापगड, माहूर येथील देवीच्या मंदिराच्या गायिका आल्या. देशोदेशींचे भाट, चारण, शाहीर, गायक, नर्तक, कवी आले. 50,000वर माणूस राशीने गडाला दाटले.
जागजागी मुतपाकाचे मंडप उठले. चुलवणांवर अन्नाचे हंडे रटरटू लागले. रायगडाला यात्रास्थानाचे स्वरूप आले. गडाच्या चीत लहान महादरवाजा, जगदीश्वर, शिरकाई, हनुमंत या मंदिर द्वारांना सुवर्णी पत्र्याने वेष्टीत श्रीफलांची तोरणे लटकली. मंदिरमाथे तिकोनी भगव्या पताका मिरवू लागले. महादरवाजाच्या नगारखान्यावर निशाण काठी धरत आभाळात चढलेला थोरडा भगवा जरीनक्षीचा दौलतध्वज मावळ वाऱ्यावर सळसळू लागला.